नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज केलेली आहे मी केळ फुलाची भाजी. तर चला रेसिपी पाहूया केळ फुलाच्या भाजीची. तर केळ फुलाच्या भाजी करण्याकरिता केळीचं फूल घेतलेलं आहे मी. केळीचं फूलही म्हणतात आणि कोणी कोणी बोंडही म्हणतात. त्याच्या पाकळ्या पाकळ्या काढून घ्यायच्या आणि जे फुलं निघतात ते काढून घ्यायचे. जोपर्यंत पाकळ्या निघतात तोपर्यंत पाकळ्या काढत जाऊन फुलं काढून घ्यायचे, पण जोपर्यंत जेव्हा पाकळी निघणं बंद होते तेव्हा ते बोंड तसंच राहू द्यायचं. आता हाताला तेल लावून घ्यायचं, कारण केळफुले चिकट असतात. आणि केळफुलं साफ करून घ्यायचे. केळफुलामधलं परागकण आणि एक छोटंसं पान असते त्याला लागून, तेवढं ते काढून घ्यायचं. संपूर्ण केळफुलं अशा प्रकारे साफ करून घ्यायचे. परागकण मात्र काढायचे, नाही काढले तर भाजी कडू होते. आणि तेवढे ते परागकण आणि त्याचे पान असे निघतात. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यात दोन ते तीन चमच मीठ घालून घ्यायचं आणि केळफुलं बारीक बारीक चिरून घ्यायचे. आणि केळफुलं चिरल्याबरोबर पाण्यामध्येच घालायचे, बाहेर ठेवायचे नाही. बाहेर ठेवले की काळे पडतात. केळफुलं चिरताना देखील विळीला आणि हाताला तेल लावून घ्यायचं. तशाच प्रकारे ते बोंड देखील बारीक बारीक चिरून घ्यायचं आणि पाण्यात टाकायचं. मिठाच्या पाण्यामध्ये टाकून झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट केळफुलं हे मिठाच्या पाण्यामध्ये राहू द्यायचे. वीस पंधरा मिनिटानंतर काढून ते पिळून घ्यायचे आणि स्वच्छ भरपूर अशा पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. असं काळं काळं पाणी निघतं. अशा प्रकारे दोन ते तीनदा पाण्यामध्ये एका पाण्यातून काढून दुसऱ्या पाण्यात असे केळफुलं स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन तीन पाण्याने धुवायचे आणि मग ते एका पातेल्यामध्ये काढून त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून उकळी उकळून घ्यायचे केळफुलं. केळफुलं उकळून झाले की एक जाळीच्या भांड्यामध्ये काढून त्याच्यातलं पाणी संपूर्ण काढून घ्यायचं. हाताने पिळून पाणी काढलं तरी चालेल, पण संपूर्ण पाणी काढायचं, पाणी राहायला नको. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल थोडं जास्तीच घ्यायचं. त्याच्यामध्ये ठेचलेला भरपूर असा लसूण आणि चिरलेली हिरवी मिरची घालायची. मिरची थोडी परतून झाली की कांदा घालायचा. कांदा दोन ते तीन तीन कांदे इथे मी घेतलेले आहे, तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. कांदा परतून झाला की हळद, धने पावडर आणि लसण आल्याची पेस्ट घालायची आणि परतून घ्यायची. मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये बारीक कट केलेले तीन ते चार टोमॅटो टाकायचे आणि टोमॅटो देखील व्यवस्थित छान तेलामध्ये शिजवून घ्यायचे. टोमॅटो व्यवस्थित शिजले की त्यामध्ये चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घालायचं. आधी मिरच्या आपण घातल्या आहेत, तुम्ही आपल्या चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घाला आणि तिखट मीठ परतून घ्यायचं आणि उकळून घेतलेले केळ फुलं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पूर्ण भाजी मिक्स करून शिजू द्यायची. पूर्ण मिक्स करून घ्यायची भाजी व्यवस्थित. झाकण ठेवून भाजी ही मंद आचेवर पूर्ण शिजवून घ्यायची. अधनंमधनं झाकण काढून भाजीला फिरवून घ्यायचं शिजेपर्यंत, पूर्ण आटतपर्यंत, पाणी पाणी आटतपर्यंत आणि भाजी व्यवस्थित सुकी होतपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची. नंतर भाजी झाली की त्याच्यात थोडा गरम मसाला, मी गोळा मसाला घातलेला आहे, तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल किंवा नाही आवडत तर नाही घातला तरी चालेल. गोळा मसाला घालायचा आणि भरपूर असं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी केळ फुलाची भाजी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही भाजी खूप छान लागते, ही खायला पाहिजे वर्षातून एकदा दोनदा तरी. खूप पौष्टिक असते आणि चवीला पण खूप छान, भाजीसोबत पोळीसोबत छान लागते. तरी माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Bye bye.